नमस्कार, S K Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, किसान सन्मान निधी नवीन लाभार्थी नोंदणी सुरू, हे शेतकरी पात्र या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नवीन लाभार्थ्यांच्या नोंदणीला मंजुरी मिळाल्यासंबंधी केंद्र सरकारच्या निर्देशानुसार एक निश्चित प्रक्रिया आणि नियमावली लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत नवीन नोंदणीसाठी दोन प्रमुख निकष आहेत. ज्या लाभार्थ्यांच्या जमिनीची नोंदी एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वी झालेला आहे, परंतु त्यांनी अद्याप नोंदणी केलेली नाही किंवा ज्यांना एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर वारसा हक्काचे जमीन मिळाले आहे, असे शेतकरी स्वयंनोंदणी करू शकतात. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार स्वयंनोंदणी केलेल्या अर्जावर नोंदणीच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत मान्यता देणे किंवा नाकारणे बंधनकारक आहे. या स्वयंनोंदणीकृत अर्जांना मंजुरी देण्याचा किंवा नाकारण्याचा अंतिम अधिकार तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हा स्तरावर जिल्हा कृषी अधिकारी यांना देण्यात आला आहे. या प्रक्रियेत महसूल विभागातील तहसीलदार आणि निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे लॉग इन सुविधा उपलब्ध असली तरी त्यांनी या अर्जांना मान्यता देऊ नये, असे स्पष्ट निर्देश कृषी विभागाने दिले आहे. नोंदणीकृत अर्ज तालुका लॉगिनमध्ये उपलब्ध झाल्यानंतर भूमी अभिलेख नोंदणीनुसार एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपर्यंतची जमीन धारणा तपासण्यासाठी हे अर्ज एक विशिष्ट प्रपत्राद्वारे संबंधित तहसीलदाराकडे पाठवले जातात. तहसीलदार त्यांच्या स्तरावर जमिनीच्या नोंदणीची खात्री करून पात्र अपात्र शेतकऱ्यांची यादी पुन्हा तालुका कृषी अधिकाऱ्याकडे पाठवतात. यानंतर महसूल विभागाने पात्र ठरवलेल्या लाभार्थ्यांच्या याद्या कृषी सहाय्यक यांच्याकडे ग्रामस्तरीय समितीच्या सहकार्याने इतर निकषाची पडताळणी करण्यासाठी दिल्या जातात. इतर निकषांमध्ये कुटुंबामधील एकापेक्षा जास्त सदस्यांना, पती, पत्नी आणि अठरा वर्षाखालील मुले, लाभ मिळत नाही याची खात्री करणे समाविष्ट आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पात्र अपात्र शेरा नमूद केलेली यादी तालुका कृषी अधिकाऱ्याकडे येते, जिथे तालुका स्तरावर अंतिम मान्यता दिली जाते. यानंतर ही यादी जिल्हा स्तरावर आणि तेथून राज्य स्तरावर अंतिम मंजुरीसाठी पाठवली जाते.
अशा प्रकारे सर्व पातळ्यांवर आवश्यक असलेल्या कागदपत्राची पूर्तता पडताळणी झाल्यानंतर स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांच्या अर्जांना मान्यता मिळून त्यांना योजनेचा लाभ सुरू होतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.